महसूल मंत्र्यांपासून तर गृहमंत्र्यांपर्यंत हा साखळा आहे आणि सर्वांना वेळेवर पैसे मिळतात असा आरोप स्वतः ह्या क्षेत्रातील आमदार राजू कारेमोरे यांनी उपस्थित केला होता.
त्यांच्या जवळचेच लोक रेतीची तस्करी करत आहेत. एखाद्याची गाडी पकडली म्हणजे तेच फोन करतात तहसीलदाराला, एस डी ओला. एखाद्या वेळेला ऐकली नाही समजा तर मग त्यांच्या विरोधात तक्रारी. हेच काम सुरू आहे विधानसभा क्षेत्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये.
माजी मंत्री आणि विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांच्यासुद्धा सोशल मीडियावर बातम्या व्हायरल होत आहेत की त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि त्यानंतर ही महसूल मंत्र्यांनी कारवाई केली अशा चर्चा आहे.
त्याच्यानंतर जर कोणी म्हणत असेल की माझ्या निवेदनानं कारवाई झाली तर आता जनता ठरवेल की या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे जनहिताचे निर्णय घेतात की त्यांच्या कार्यकर्त्यांना मागणी केल्याप्रमाणे निर्णय घेतात, हे जनता ठरवेल. जर ते म्हणत असतील की माझ्या निवेदनावर कारवाई झाली तर मग महसूल मंत्र्यांनी नानाभाऊ पटोले यांच्या लक्षवेधीवर जी घोषणा केली ती कारवाई नव्हती का? जयंत पाटील साहेबांनी सभागृहात विषय मांडला, त्या संबंधात शासनाने दखल घेतली नाही का? म्हणजे विरोधी पक्षाच्या प्रश्नाला वाचा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सभागृहात विषय मांडणं हे चुकीचं आहे का? म्हणजे सत्ता पक्षाच्याच लोकांनी मागणी केली पाहिजे का?
बरं, हे तर दोन अधिकारी निलंबित झाले, मात्र खूप मोठी मासेसुद्धा ह्या ठिकाणी आहेत असं तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला. ते
निव्वळ स्वतःला वाचवण्यासाठी जर एखादी नेता दोन अधिकाऱ्यांच्या बळी घेत असेल तर कुठंतरी ती चौकशी थांबवण्याचा गैरप्रकार दिसून येतो. या रेतीच्या संबंधामध्ये मुख्यमंत्र्यांनी एस आय टी गठीत करावी आणि यामध्ये ज्याच्या ज्युरिडिक्शन नाही ते कशा पद्धतीने हप्ते वसुली करतात आणि जर खरोखर सी डी आरमध्ये सापडले तर त्यांच्यावर अवैध वसुलीचे गुन्हे दाखल करावे.
नमस्कार, मी संघर्ष, आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. सध्या तुमसर तालुक्यातील एस डी ओ आणि तहसीलदार हे अवैध रेत तस्करीच्या एका कामामुळे त्यांना त्यांचं निलंबन करण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः त्यांच्या निलंबनाचे आदेश काढले. खरं तर तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये रेतीची मोठ्या प्रमाणामध्ये त तस्करी होत आहे, रेतीची चोरी होत आहे, अशा विविध घटना आपण ह्या ठिकाणी पाहिल्या आहेत. जनप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांवर नेहमी प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतं. खरं तर हे आता हे दोन अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याच्या नंतर तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे यांनी एक प्रश्न उपस्थित केला की नेमकं हे दोनच अधिकारी का बरं निलंबित झाले, कारण एवढी मोठी जर चोरी होत असेल तर खालपासून तर वरपर्यंत अनेक अधिकाऱ्यांचा सुद्धा ह्या ठिकाणी हात असू शकतो, जनप्रतिनिधींचा देखील हात असू शकतो, असे त्यांनी प्रश्न उपस्थित केलं. नेमकं त्यांचं काय मागणी सरकारकडून आहे किंवा त्यांचे एकंदरीत ह्या विषयावर काय मत आहे, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्यासोबत स्वतः तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे. भाऊ, स्वागत आहे झकास मराठीवर. जसं मी म्हटलं की तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला आहात की नेमके दोनच अधिकारी कसे निलंबित झाले, खालपासून वरपर्यंत हा एक साखळा असू शकतो, नेमकं काय तुमची प्रतिक्रिया?
मुळात रेती हा विषय एवढा व्यापक झालेला आहे की ज्याच्या अधिकार क्षेत्रातली बाब नसेल तोही अधिकारी आणि पदाधिकारी म्हणतो की रेती हा माझाच विषय आहे. आणि जेव्हा कारवाईची वेळ येते तेव्हा तो अधिकारी म्हणतो का हा आमचा ज्युरिडिक्शन नाही. मी यासाठी म्हटलं की एस डी ओ आणि तहसीलदारावरच कारवाई का? त्याचं कारण असं आहे की रस्त्यानं आपण चालत असताना जेव्हा ट्रकला कोणी रोखते तर सगळ्यात पहिले पोलीसच रोखताना दिसतात, काही ठिकाणी आर टी ओचे अधिकारी रोखताना दिसतात. मग हे सगळे रोखताना दिसल्यावर यांच्या जर ज्युरिडिक्शन नसेल मग हे त्या गाड्या थांबवतात कशाला? आणि जर गाड्या किंवा ट्रक थांबवले जात असतील आणि त्यांच्यामार्फत पोलीस कारवाई होत असतील तर मग या प्रकरणाच्या चौकशीमध्ये या लोकांना का घेतलं नाही? मध्यंतरी मी एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्याला फोन केला होता की तुम्ही छान काम केलं, बऱ्याच गाड्या तुम्ही बंद केल्या, अवैध तस्करी बंद केली, मग काही विशिष्ट लोकांचे ट्रक का सुरू आहेत? तो म्हणे माझा अधिकार नाही आहे. मग तुमचा अधिकार नाही तर तुमचे पोलीसवाले ठिकठिकाणी गाड्या अडवताना दिसतात तर त्यांचा कोणता अधिकार आहे? ठिकठिकाणी आर टी ओ अडवतात, त्यांची जबाबदारी काय आहे? मग जी चौकशी समिती राज्य सरकारने चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्र्यांनी नेमली होती त्या चौकशी समितीमध्ये हे दोनच अधिकारी कसे दिसले? काँग्रेस पक्षाचे आमदार माजी प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी जेव्हा लक्षवेधी आणली त्या लक्षवेधीत त्यांनी सांगितलं या सगळ्यांची सी डी आर तपासा. सी डी आर तपासल्या जर समितीने सी डी आर तपासायची शिफारस केली असती तर या प्रकरणामध्ये किती लोक आणि किती अधिकारी कोणते नेते सामील आहेत हे प्रत्यक्ष दिसलं असतं. मी स्वतः आमदार असताना मी रेती माफिया असल्याचा माझ्यावर खोटा आरोप व्हायचा आणि मी खुला चॅलेंज करत होतो की माझा एखाद पुरावा दाखवा. आज का परिस्थिती आहे? आज काही लोकप्रतिनिधींची अधिकाऱ्यांनी गाड्या सोडवण्यासाठी ऐकली नाही म्हणून त्यांच्या लिखित कंप्लेंट केल्या जातात. आणि जर एखाद्याच्या कंप्लेंटवरून कारवाई होत असेल तर त्या कारवाईचा श्रेय लाटण्यासाठी कोणीतरी म्हणतो की ह्या मुख्यमंत्र्याला मी निवेदन दिला म्हणून कारवाई झाली. अरे सारे रेती माफियावाले सांगतात की आम्ही या जिल्ह्यातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींना हप्ते देतो, मग त्या रेती माफियाची नार्को टेस्ट करा, म्हणजे या चौकशी समितीला लक्षात येईल की तहसीलदार आहे का एस डी ओ आहे याच्यामध्ये सामील. माझं म्हणणं आहे ठीक आहे, तहसीलदार एस डी ओच्या ज्युरिडिक्शन आहे म्हणून तुम्ही कारवाई केली, घाटामधून रेतीचा उत्खनन केला म्हणून तहसीलदार आणि एस डी ओवर कारवाई झाली, पण रस्त्याला गाडी लागल्यानंतर पोलिसांनी किती गाड्या अडवल्या?
मग त्या अडवणाऱ्या पोलिसांवर अवैध वसुलीचे गुन्हे दाखल झाले का? आर टी ओने किती गाड्या सोडल्या पाहिल्यानंतर? त्या त्या संबंधीची जर चौकशी समितीनं चौकशी केली असती आणि नानाभाऊ पटोलेच्या भाषेत त्यांनी लक्षवेधी आणली तेव्हा सांगितलं की सी डी आर तपासा. जर सी डी आर तपासले असते तर रेती माफियाशी कनेक्शन कोणकोणत्या अधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या आहे त्यावरून लक्षात आलं असतं का दोनच नाही कमीत कमी दहा बारा अधिकारी आणि पदाधिकारी त्याच्यात सामील आहेत. उघड उघडपणे रेती माफिया सांगतात की आम्ही अमुक आमदाराला पैसे देतो, अमुक मंत्र्याला पैसे देतो. मुख्यमंत्री स्वतः आमदारांनी तक्रार केलेली आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी सभागृहात विषय मांडला.
हो.
आणि अशा परिस्थितीमध्ये चौकशी समितीनं फक्त दोनच लोकांवर कारवाई करणं हे योग्य वाटत नाही.
बरं, तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि ते सत्तेमध्ये आहेत. मात्र सत्तेमध्ये असून सुद्धा त्यांनी तहसीलदारांना पत्र लिहिला की महसूल मंत्र्यांपासून तर गृहमंत्र्यांपर्यंत हा साकडा आहे आणि सर्वांना वेळेवर पैसे मिळतात असा आरोप स्वतः ह्या क्षेत्रातील आमदार राजू कारेमोरे यांनी उपस्थित केला होता.
त्यांच्या जवळचेच लोक रेतीची तस्करी करत आहेत. एखाद्याची गाडी पकडली म्हणजे तेच फोन करतात तहसीलदाराला, एस डी ओला. एखाद्या वेळेला ऐकली नाही समजा तर मग त्यांच्या विरोधात तक्रारी. हेच काम सुरू आहे विधानसभा क्षेत्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये.
बरं, हे तर दोन अधिकारी निलंबित झाले, मात्र खूप मोठी मासेसुद्धा ह्या ठिकाणी आहेत असं तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला ते केव्हा?
मी प्रश्नचिन्ह नाही, जे आमदाराचा पत्र व्हायरल झाला त्या आमदाराच्या पत्रामध्ये दोन पत्र व्हायरल झाले.
हो.
एक जयंत पाटील साहेबांनी जो सभागृहात वाचून दाखवला तो पत्र तो मोहाडी तालुक्याच्या संबंधात होता आणि दुसरा एक पत्र बिना स्वाक्षरीचा आणि बिना जावा क्रमांक असलेला याच मतदारसंघाच्या आमदारांनी तुमसर तालुक्याच्या संबंधात दिला होता की ज्या पत्रामध्ये महसूल मंत्र्यापासून गृहमंत्र्यापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत हप्ते जातात असे रेती माफियांचं म्हणणं आहे. आणि जर या क्षेत्राचा लोकप्रतिनिधी त्याला तर सोर्स शोधण्याचे अधिकार आहेतच, त्यांनी कुठंतरी गोपनीयतेचा माहीत केली असेल की रेती माफियांचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत, ते माहीत केल्याच्या आधारे त्यांनी लेखी तक्रार दिली. आता त्याच्या लेखी तक्रारीवर चौकशी व्हावी ही सभागृहात दोन नेत्यांनी मागणी केली आणि त्यामुळे मी जर त्या मागणीचं समर्थन करतो, चुकीचं काय? केली पाहिजे चौकशी समितीने. निव्वळ स्वतःला वाचवण्यासाठी जर एखादी नेता दोन अधिकाऱ्यांच्या बळी घेत असेल तर कुठंतरी ती चौकशी थांबवण्याचा गैरप्रकार दिसून येतो. या रेतीच्या संबंधामध्ये मुख्यमंत्र्यांनी एस आय टी गठीत करावी आणि यामध्ये ज्याच्या ज्युरिडिक्शन नाही ते कशा पद्धतीने हप्ते वसुली करतात आणि जर खरोखर सी डी आरमध्ये सापडले तर त्यांच्यावर अवैध वसुलीचे गुन्हे दाखल करावे.
बरं,
हे संघटित गुन्हेगारी आहे.
हे एका महसूल अधिकाऱ्याच्या संमतीने चालणारी गुन्हेगारी नाही आहे.
बरं.
आणि म्हणून आपण रेतीची पॉलिसी बदलवण्यासाठी, रेतीचं धोरण बदलवण्यासाठी मी स्वतः महसूल मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला पत्र दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून माझा पाठपुरावा सुरू आहे की जेवढे सरकारी कामं असतील, मग ग्रामपंचायतच्या असो की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असो, आमदाराच्या खासदाराच्या असो, त्या कामाच्या वर्क ऑर्डर झाल्यावर जोपर्यंत त्याला रॉयल्टी इश्यू होत नाही तोपर्यंत तो काम सुरू करू नये. आणि जर हे केलं असतं जी आर प्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे हे जर केलं असतं तर मी हंड्रेड टक्के सांगतो कोणावर चोरीचे गुन्हे दाखल झाले नसते. कायदा किती चांगला आहे, कायद्यामध्ये सरळ सरळ लिहिलं आहे की एखाद्या सक्षम अधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता दिली कामाला की त्यांनी त्या कामासाठी किती रॉयल्टी, किती ब्रास रॉयल्टी लागते, रेती लागते, गौण खनिज कुठून लागतो, त्याची डिमांड तहसीलदाराला किंवा संबंधित सक्षम अधिकाऱ्याला केली पाहिजे. कोणी करत नाही. पूर्ण सरकारी कामामध्ये नव्याण्णव टक्के कामात चोरीची गौण खनिज वापरला जातो. याकडे कलेक्टर का लक्ष देत नाही? मी स्वतः कलेक्टरला निवेदन दिलं आहे आणि हा या रेती रेती धोरणामध्ये बदल करावा त्यासाठी या शिफारसी केल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी नदीपात्रात वाहून गेल्या आणि त्या गटामधून रेतीची तस्करी होते, त्या शेतकऱ्यालाही परवानगी दिली जात नाही ती रेती काढण्याची, गाळ काढण्याची.
हो.
आणि रेती माफिया जवळच्या सरकारी गटाच्या लिलाव घेतात आणि बाजूच्या खाजगी गटातून चोरी करतात. त्या शेतकऱ्याचे नुकसान झालं आहे. मी मागणी केली आहे मुख्यमंत्र्याला आणि महसूल मंत्र्याला की त्याची जमीन संपादित करा आणि तो सरकार नावानं त्या गटाचा लिलाव करा, म्हणजे मोठ्या प्रमाणात महसूल भेटेल, त्या शेतकऱ्याला फायदा होईल.
माजी मंत्री आणि विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांच्यासुद्धा सोशल मीडियावर बातम्या व्हायरल होत आहेत की त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि त्यानंतर ही महसूल मंत्र्यांनी कारवाई केली अशा चर्चा आहेत.
आता सभागृहामध्ये सुरुवातीला म्हणजे या क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांनी जो तक तक्रार दिली त्या तक्रारीचा पाळा जयंत पाटील साहेबांनी वाचून दाखवला आणि त्याच्यानंतर नानाभाऊ पटोले यांनी लक्षवेधी आणली, अनेक आमदारांनी त्या लक्षवेधीवर चर्चा केली, त्याच्यानंतर मुख महसूल मंत्र्यांनी कारवाईची घोषणा केली. आता त्याच्यानंतर जर कोणी म्हणत असेल की माझ्या निवेदनानं कारवाई झाली तर आता जनता ठरवेल की या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे जनहिताचे निर्णय घेतात की त्यांच्या कार्यकर्त्यांना मागणी केल्याप्रमाणे निर्णय घेतात, हे जनता ठरवेल. जर ते म्हणत असतील की माझ्या निवेदनावर कारवाई झाली तर मग महसूल मंत्र्यांनी नानाभाऊ पटोले यांच्या लक्षवेधीवर जी घोषणा केली ती कारवाई नव्हती का? जयंत पाटील साहेबांनी सभागृहात विषय मांडला, त्या संबंधात शासनाने दखल घेतली नाही का? म्हणजे विरोधी पक्षाच्या प्रश्नाला वाचा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सभागृहात विषय मांडणं हे चुकीचं आहे का? म्हणजे सत्ता पक्षाच्याच लोकांनी मागणी केली पाहिजे का? मग सत्ता पक्षाच्या तर आमदारांनी पत्रच व्हायरल केला.
तक्रारच केली स्वतः, मग त्याच्यावर दखल का घेतली नाही सरकारनी?
बरोबर.
म्हणजे ही सरकार विशिष्ट पक्षाच्या नेत्यांच्या समाधान करण्यासाठी काम करते का, हा एक प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेला आहे.
बरं, विधान परि विधानसभेच्या प पराभवानंतर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षपदाची मोठी जबाबदारी तुम्हाला मिळाली. कशा प्रकारे आपण जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कशा प्रकारे वाढवण्याचे आपण जिल्ह्यामध्ये काम करतात?
मी कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. ज्या वेळेला पक्षाने माझा अपमान केला त्याच वेळेला मी वेगळा निर्णय घेतला आहे, पण जोपर्यंत पक्षात राहतो तोपर्यंत त्या पक्षासाठी काम करतो. मला शरद पवार साहेबांनी माझ्या कामाची दखल घेतली, वेळेवर तिकीट दिली आणि निवडणुकीचे समीकरण कसे तयार झाले, निवडणुका कशा झाल्या हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, त्याच्याबद्दल मला जास्त बोलायची गरज नाही. पण निवडणूक झाल्यानंतर पवार साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि मला जिल्हाध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली, त्यांच्यानी त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. दीड दोन महिन्याच्या पूर्वी माझी घोषणा झाली, मी आता जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे पक्षाच्या अध्यक्षाच्या संमतीनं. आता माझ्या संघटनेचं काम सुरू झालेलं आहे. पक्षाच्या निर्देशानुसार प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी आम्हाला तालुक्याच्या बैठका घ्यायच्या आहेत, तालुका सेलच्या बैठका घ्यायच्या आहेत, दुसऱ्या शनिवारी जिल्ह्याची कार्यकारिणी आणि जिल्ह्याच्या सगळ्या सेलच्या बैठका घ्यायच्या आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही आपल्या कामाला लागलो आहे.
तर खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता.
Thank you.
तर हे होते तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरणभाऊ चरणभाऊ वाघमारे. खरं तर ह्या रेती तस्करी कशा प्रकारे होते आणि कोणाकोणाच्या अधिकाऱ्यांच्या ह्या ठिकाणी हात आहे, फक्त दोनच अधिकाऱ्यांना निलंबित करून चालणार नाही, तर ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या ठिकाणी हात आहे किंवा ज्या ज्या लोकांपर्यंत हे साखळं आहे त्या सर्वांवर कारवाई व्हावी कारवाई व्हावी असे यांचं स्पष्ट मत आहे. आपण झकास मराठी पाहत आहात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.